सावळ्याची जणू सावली या मालिकेचा नुकताच एक धमाकेदार प्रोमो प्रदर्शित झाला आहे, ज्यामुळे प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. पुन्हा एकदा ऐश्वर्याच्या मनात एक कुरापती आयडियाने घर केलं आहे आणि यामुळे अमृताचे मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. पण ऐनवेळी सावली मदतीला धावणार का? तिचा प्लॅन पुन्हा एकदा फ्लॉप होणार की यशस्वी होणार, हे पाहणे अत्यंत मनोरंजक ठरणार आहे. चला सविस्तर काय घडले आता हे पाहूया. मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळते की राजकुमार अमृताच्या खोलीत येतो. अमृताच्या डोळ्यात पाणी असतं, पण राजकुमार मात्र खूपच आनंदात असतो. तो अमृताला विचारतो, अगं तुला काय झालंय, तू का रडतीयस? आत्ताच मला आईने सांगितलं की आपल्याकडे गुड न्यूज येणार आहे, आपण आई बाबा होणार आहोत, हे खरं आहे का? अमृता त्याला होकार देते. त्यावर राजकुमार तिला विचारते, मग तू रडतीयस का? अमृता त्याला सांगते की तिला भीती वाटते की मागच्या वेळेसप्रमाणे पुन्हा निकाल नकारात्मक आला तर. राजकुमार तिच्या ओठांवर बोट ठेवतो आणि म्हणतो, नाही असं बोलू नकोस, यावेळेस आपण नक्कीच आई बाबा होणार आहोत, कारण तुला आता जी लक्षणं दिसत आहेत ती सगळी प्रेग्नेन्सीचीच लक्षणं आहेत, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. तो पुढे म्हणतो, आणि यावेळेस तुला आई व्हायचं आहे, कारण जर तू आई झालीस तर या घरात आपला मान वाढेल, तुझा मान वाढेल. तू पाहिलं नाहीस का, कालपासून ही बातमी कळाल्यापासून आई तुला किती मान देत आहे, सगळेजण तुझ्या अवतीभोवती फिरत आहेत आणि मला हेच हवं आहे, माझा देखील मान या घरामध्ये वाढेल. या संवादातून राजकुमारचा स्वार्थ हेतू स्पष्ट होतो, पण अमृताच्या मनात मात्र काळजी आणि भीती कायम असते. दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या खोलीत अस्वस्थपणे झोपलेली असते. तिच्या डोक्यात अनेक विचारांचे काहूर माजले होते, ज्यामुळे तिला अजिबात झोप लागत नव्हती. ती एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत होती. तिची अस्वस्थता तिच्या प्रत्येक हालचालीतून स्पष्ट दिसत होती. तिच्या मनात सतत एकच विचार घोळत होता, आता जर अमृता प्रेग्नेंट राहिली तर आपला या घरातील मान हिरावला जाईल. ती स्वतःलाच विचारत होती की या घरात आत्तापर्यंत माझाच दबदबा होता, पण अमृताच्या या बातमीने सगळं काही बदलून जाईल. तिला भीती वाटत होती की अमृता या घराची किंग बनेल आणि तिच्यावरचे सर्वांचे लक्ष कमी होईल. कालपासूनच तिने पाहिले होते की आई देखील अमृताचा खूप लाड करत होती आणि तिला विशेष वागणूक देत होती, जे ऐश्वर्याला अजिबात आवडत नव्हते. तिच्या मनात अमृताप्रती ईर्ष्या आणि द्वेष वाढतच होता. या अवस्थेने तिला झोपू दिले नाही आणि शेवटी ती बिछाण्यावर उठली. तिच्या मनात एकच विचार होता की काहीही करून अमृताला प्रेग्नेंट राहण्यापासून थांबवले पाहिजे. तिने थेट त्या माणसाला फोन लावला ज्याच्याकडून तिने अमृताला देण्यासाठी ती गुप्त जडीबुटी म्हणजेच ती पावडर घेतली होती. फोन लागताच तिच्या आवाजात राग आणि निराशा स्पष्ट दिसत होती. ती चिडून त्याला म्हणाली, तुम्ही कोणती पावडर दिली होती? तुमची पावडर घेऊन सुद्धा अमृता प्रेग्नेंट राहिली आहे. तिच्या आवाजात संताप होता. फक्त एक महिना तिला पावडर दिली नाही आणि ती लगेच प्रेग्नेंट झाली तरी कशी? आणि मी सात आठ महिने तिला पावडर देत होते तर त्याचा काहीच परिणाम झाला नाही का? ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर प्रचंड निराशा आणि डोक्यात संतापाची लाट होती. तिला विश्वासच बसत नव्हता की तिचा एवढा मोठा कट कसा फसला.
यावर तो वैदुबुवा शांतपणे उत्तर देतो. त्याच्या आवाजात कोणताही चढ उतार नव्हता. बघा मॅडम, तुम्ही तुमच्या तोंडानेच म्हणालात की एक महिना गॅप पडला आहे. आता यात पूर्णपणे तुमची चूक आहे. मी तरी काय करणार? जोपर्यंत तुम्ही ती पावडर देत होता तोपर्यंत त्यांना काहीच झालं नव्हतं, पण तुम्ही ज्यावेळेस पावडर बंद केली त्याच वेळेस त्या प्रेग्नेंट राहिल्या. यात माझा काही दोष नाही. वैदुबुवाच्या स्पष्टीकरणामुळे ऐश्वर्याचा राग अजूनच वाढला, कारण तिच्या चुकांमुळे तिचा डाव फसला आहे हे तिला मान्य नव्हते. पण ऐश्वर्या चिडली. तिच्या आवाजात अस्वस्थता आणि हताशा होती. ते काही असो, पण आता मला यावर सोल्युशन हवं आहे. मला आता अशी एक पॉवरफुल पावडर पाहिजे आहे जेणेकरून मला पुढचं काम तमाम करता येईल. तिचे डोळे क्रूरपणे चमकले. म्हणजेच अमृताला ही पावडर देऊन माझा प्लॅन पुन्हा एकदा यशस्वी करता येईल. तुम्हाला चांगलंच कळालं असेल की अमृता प्रेग्नेंट राहू नये म्हणून आता मला पॉवरफुल पावडर पाहिजे आहे. देताय ना? कधीपर्यंत देणार? लवकर सांगा. तिच्या बोलण्यातून तिचा हेतू स्पष्ट दिसत होता. अमृताला कोणत्याही परिस्थितीत आई होऊ द्यायचे नाही. तो वैदुबुवा थोडा विचार करतो आणि मग म्हणतो, मला फक्त उद्या संध्याकाळपर्यंतचा वेळ द्या. मी तुम्हाला अशी पॉवरफुल पावडर तयार करून देतो की जेणेकरून अमृताला बाळच राहणार नाही. हे ऐकताच ऐश्वर्याच्या मनात क्रूर हसू उमटले. तिच्या चेहऱ्यावर एक विकृत आनंद पसरला. तिला वाटले की आता तिला अमृताचे सुख हिरावून घेण्याचा एक नवीन आणि खात्रीशीर मार्ग सापडला होता. तिच्या मनातील कपट अजूनच गडद झाले आणि ती तिच्या नव्या कटाची योजना आखू लागली. दरम्यान घरामध्ये एक अमृता प्रेग्नन्सी टेस्टसाठी बाथरूममध्ये गेलेली असते. बाहेर तिलोत्तमा, ऐश्वर्या आणि सावली सगळेच जण आतुरतेने वाट बघत असतात. खाली राजकुमार आणि इतर सदस्य देखील निकालाची वाट पाहत असतात. थोड्याच वेळात अमृता बाहेर येते आणि सगळ्यांना सांगते की टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे. हे ऐकल्यावर तिलोत्तमाला इतका आनंद होतो की ती अमृताला आनंदाने घट्ट मिठी मारते. मग सावली खाली येते आणि सगळ्यांना सांगते की आपल्या घरात आता बाळ होणार आहे. तेव्हा सारंग, राजकुमार आणि सनी हे सगळेजण आनंदाने उड्या मारू लागतात. त्यानंतर तिलोत्तमा अमृताला घेऊन खाली येते आणि सगळेजण फोटो वगैरे देखील काढतात. संपूर्ण घरात एक आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण तयार होतं. पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या मात्र सहभागी होत नाही, कारण तिला अमृताचा आनंद सहन होत नाही. ती मनात विचार करते की आता मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर माझ्या हातातून सगळा गेम निसटून जाईल. तिच्या मनात नव्या कारस्थानाची बीजे रुजू लागतात. ऐश्वर्या मार्केटमध्ये जाते आणि तिथून पपई घेऊन येते. ती आता स्वयंपाकघरात असते आणि फळांचे सॅलेड करत असते. सावली येताना बघून ती पटकन ती पपई लपून ठेवते. तेवढ्यात तिथे सावली येते. सावली तिला विचारते, ऐश्वर्या वहिनी, तुम्ही किचनमध्ये काय करत आहात? मी तुम्हाला काही मदत करू का? यावर ऐश्वर्या कठोरपणे म्हणते, नाही, मला तुझ्या मदतीची गरज नाही, तू तुझ्या कामाशी काम ठेव. सावली म्हणते, बरं ठीक आहे, मला हे फक्त पातेलं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि मग मी इथून निघून जाईल. हे पातेलं फ्रीजमध्ये ठेवत असतानाच सावलीची नजर त्या लपवून ठेवलेल्या पपईवर पडते. ती ऐश्वर्याकडे बघते तर ऐश्वर्याला भीती वाटते की सावलीला काही कळलं तर नाही ना.
पण सावली मात्र तिला काहीच कळालं नाही असं दाखवते आणि ती शांतपणे खाली निघून येते. खाली आल्यानंतर तिच्या मनात एक विचार फिरतो की ऐश्वर्या वहिनी तर फळांचं सॅलेड करत होत्या, पण त्यांनी पपई का आणली असावी? कदाचित त्या अमृता वहिनीला तर देणार नाहीयेत ना? सावलीच्या मनात असे अनेक प्रश्न घोळू लागतात, कारण गरोदरपणात पपई खायला जमत नाही. हे ऐश्वर्या मॅडमला माहीत असेल का? का त्यांनी मुद्दामूनच हा सगळा प्लॅन केला असेल? अमृताची खुशी त्यांना बघवत नसेल का? की त्यांनी सहजच आणली असेल? हे सगळे प्रश्न तिच्या मनात घोळू लागतात आणि सावली विचारात पडते. तिला ऐश्वर्याच्या हेतूबद्दल शंका येते. पुढे काय होणार आहे? तर मित्रांनो, आता मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला असे बघायला मिळणार आहे की सावली किचनमधून जाताच ऐश्वर्या ती पपई काढते आणि ती चिरायला लागते. आता ही पपई ती अमृताला देणार का, हे पाहणे फार इंटरेस्टिंग होणार आहे. ऐश्वर्याचा हा डाव सावली उधळून लावेल का, की अमृताला पुन्हा एकदा संकटाचा सामना करावा लागेल? हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि मालिकेचे असेच अपडेट बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.